नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचे 6वे सीझन सुरू होताच घरात जोरदार राडे व्हायला सुरुवात झाली आहे. इतकं असूनही अद्याप प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीला हवा तसा प्रतिसाद दिलेला नसल्याचं समजतं. त्यामुळे आता TRP वाढवण्यासाठी निर्माते बिग बॉस क्वीन राखी सावंत हिला शोमध्ये आणणार असल्याचं समजत आहे. अद्याप त्याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र सध्या मनोरंजन क्षेत्राच्या वर्तुळामध्ये ही चर्चा रंगली आहे. बिग बॉस आणि राखी सावंत हे फार जुनं समीकरण आहे. राखी सावंत ही बिग बॉस हिंदीच्या पहिल्या सीझनमध्ये आली होती. तेव्हापासून राखी सावंत बऱ्याच सीझनमध्ये येऊन गेली आहे. गेल्या वर्षी देखील ती बिग बॉस मराठीमध्ये पाहुणी म्हणून आली होती. राखी सावंत ही 2006 मध्ये बिग बॉसच्या पहिल्या सीझनमध्ये स्पर्धक बनून आली होती. बिग बॉस हिंदीच्या 14व्या आणि 15व्या सीझनमध्येही तिने वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेली होती. आता ती बिग बॉस मराठी 6 मध्ये एंट्री घेणार असल्याची चर्चा मनोरंजन विश्वामध्ये सुरू झाली आहे. हे कळताच तिचे चाहते देखील तिला बिग बॉस मराठी 6 मध्ये पाहण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही राखी सावंत हिला बिग बॉस मराठी 6 मध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.